काश्मीरमधील बायसरन, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटले जाते, इथे 22 एप्रिल 2025 रोजी एक दहशतवादी हल्ला झाला. यामध्ये 28 हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. यानंतर भारत सरकारने पाकिस्तान विरोधात काही कठोर पावले उचलली आहेत. या हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तान विरोधात 5 निर्णय घेतले आहेत. तर आज या व्हिडिओमधून आपण तेच 5 निर्णय जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. नंबर 1 वर आहे सिंधू पाणी कराराची स्थगिती. सिंधू पाणी कराराचा भारताने स्थगित केलेला निर्णय असलेल्या नियंत्रणाच्या संदर्भात महत्त्वाचा ठरतो. काश्मीरमधील असलेल्या सिंधू नदीच्या जलस्रोताचा उपयोग भारताला महत्त्वाचा आहे आणि पाकिस्तानला या जलस्रोताचा वापर करण्यास कडवी अडचण येऊ शकते. नंबर 2 वरला निर्णय आहे अटारी बॉर्डर बंद करणे. अटारी बॉर्डरवरील या निर्णयाचा परिणाम पाकिस्तानसोबतच्या काश्मीरच्या सीमेवरील होणाऱ्याचा व्यापार व नागरिक संपर्कावर होऊ शकतो. काश्मीरमधील लोकांना इतर देशांशी होणारा संपर्क यावर परिणाम होईल. आणि नंबर 3 वरला निर्णय आहे पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा बंद. पाकिस्तानमधून काश्मीरमध्ये येणाऱ्या नागरिकांवर ही व्हिसा बंदी काश्मीरमधील द्विपक्षीय संबंध आणि सुरक्षा चिंता वाढवू शकते, कारण अनेक पाकिस्तानी नागरिक काश्मीरमध्ये विविध कार्यासाठी येतात. आणि नंबर 4 वरील निर्णय आहे पाकिस्तानी राजकीय अधिकाऱ्यांना देश सोडण्याचे आदेश. काश्मीरमधील पाकिस्तानी राजकीय अधिकाऱ्यांच्या अस्तित्वाला यामुळे धोका निर्माण होऊ शकतो आणि काश्मीरमधील पाकिस्तानच्या प्रभावी उपस्थितीला गालबोट लागू शकतो. आणि नंबर 5 वरला निर्णय आहे पाकिस्तानी उच्चायोग बंद करणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून दोषींना कठोर शिक्षा दिली जाईल असे आश्वासन सुद्धा दिले आहे आणि त्यामधील काही दोषींना ठार सुद्धा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या निर्णयाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.